पहिलं जेव्हा हे प्रसिद्ध झालं तेव्हा सगळ्यांनाच असं वाटलं की हे सरकारी शासनाची योजना आहे. आता हे निश्चित करावं लागेल नक्की हे शासनाची योजना आहे की कुठल्या पक्षाची योजना आहे. कारण आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि शासनाने जे कॅबिनेटमध्ये मंजूर झालं असेल तर ते जे काही नाव आहे ते आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. पण तुम्ही जर पाहिलं की भाजपचे जर कार्यक्रम होत असतील तर तिथे ते म्हणतात की लाडकी बहीण योजना, त्याचे बॅनर जरी आपण पाहिले. आणि आता ते गुलाबीमय वातावरण करत एक पक्ष फिरतोय, त्यांचा तिसरा सहकारी, ते तर म्हणतात की माझी लाडकी बहीण योजना. तर आता ह्यांनी निश्चित करावं की नक्की त्या योजनेचं नाव काय आहे आणि ती योजना जर ती शासनाची योजना आहे तर हे सगळे राजकीय पक्ष त्याचं क्रेडिट घेत का फिरत आहेत? कारण हे जर पैसे जर दिले जात आहेत तर ते करदात्यांच्या पैशातनं दिलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये जो काही करदाता आहे, महाराष्ट्रामध्ये राहणारा, तर करदात्याचे जे काही पैसे आहेत ते करदात्याच्या पैशांमधनं हे दिलं जात आहे. तर स्वतःच्या निवडणुकीच्या मतांसाठी आणि स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी ह्याचं पब्लिसिटी आणि इव्हेंट करून वापर करत आहेत का, हा देखील एक मोठा प्रश्न सामान्य करदात्यांच्या मनात आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.